नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वांना सर्वप्रथम हरतालिका तीजच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज हरतालिकेचा उपवास असतो आणि मुलीही उपवास करतात. तर आज मी उपवास केलेला आहे. आमची श्रेया छोटी आहे, त्यामुळे तिला मी नाही करून दिलेला. तिला उपवास करायला खूप आवडतं. तर मी आज पहिल्यांदाच गावाकडून हरतालिका आणलेल्या आहे आणि मूर्ती आणली, छोट्या छोट्या दोन मूर्ती आणलेत आणि खूप सुंदर आहेत. मला गणपतीच्या इथं भेटल्या. तर ह्या वर्षी पहिल्यांदाच मी आणलेत बघा आणि पूजा केलेली आहे. तर त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला तर बघूया आजचा व्हिडिओ. तर बघा, आज आमची श्रेया, तिला ताप आलेला आहे, त्यामुळे घरीच आहे आणि तिने सर्व देवपूजा केलेली आहे. तिला देवपूजा करायला आवडतं. तर बघा, पिंड पण बनवायला लागलेले आहे आणि बाकीची सर्व देवपूजा पण तिने केलेली आहे. तिला जास्त चांगली नाही बनवता येत, तरी पण तिने केलेली आहे.
केलेलं आहे. कापड सगळं हातरलंय.
तर बघा, तिने थोडीशी बनवली, त्यानंतर मी बनवू लागलेली आहे पिंड. आणि छान अशी आजच्या दिवशी वाळूची पिंड बनवतात. आज वाळूच्या पिंडीला खूप महत्त्व आहे. तर आजच्या दिवशी वाळूच्या पिंडीला खूप महत्त्व आहे आणि छान अशी वाळूची पिंड बनवलेली आहे बघा मी. आणि समोरच पिंडीचा नंदी बनवलेला आहे छोटासा. सर्वप्रथम गणपतीची पूजा करून घ्यायची, नंतर मग मी पूजा केलेली आहे पण वरच्या साईडला आहे. नंतर मी बनवून झाल्यानंतर पिंड खाली ठेवणार आहे. गणपतीची सुपारी म्हणून गणपती ठेवलेला आहे. तर मी ह्या वर्षी पहिल्यांदाच हरतालिकेच्या मूर्त्या आणलेत आणि त्यांची पण पूजा करणार आहे बघा. खूप सुंदर मूर्ती आहेत. तर आज छान असं सुंदरशी साडी, नवीन साडी नेसायची, बांगड्या घालायच्या, मस्तपैकी हातावर मेहंदी काढायची, छान छान दागिने घालायचे, मस्त तयार व्हायचं आणि पूजा करायची. तर बघा, इथे समोर बनवलेलं आहे, नंदी बनवलेला आहे. मला जसं येईल तसं मी वाळूचा छोटासा नंदी बनवून घेतलेला आहे. तर आज मुलींनी पण उपवास करतात का, तर आजच्या दिवसाला खूप महत्त्व असतं आहे. सुवासिनी स्त्रियांनी आणि मुलींनी पूजा केलेली खूप चांगलं असते. तर बघा, ह्या नवीन मूर्ती आहेत मी आणलेल्या, पहिल्यांदाच खरेदी केलेत आणि मला खूप आवडल्या. पहिल्यांदा केलेत म्हणून मी धुवून घेतलेल्या आहेत. भेद भेदच धुतल्यात का, तर मला असं वाटत होतं कलर जातोय की काय, पण नाही कलर गेला. छान आहेत मूर्त्या. त्यानंतर आगाडा, आंब्याची म्हणजे 5 फळांची फांद्या असं सर्व काही आणायचं असतं. त्यानंतर वटीला पीस आणि वटीचं सामान ठेवायचं, नारळ एक ठेवायचा. त्यानंतर बांगड्या, घंटण वगैरे ठेवतात. मी साधी सिंपल पूजा केलेली आहे, त्यामुळे मी जास्त काही ठेवलेलं नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, मी साधी सिंपल केलेली आहे.
तर मूर्तींना मी हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे इथं आणि सुपारी म्हणून गणपतीची पण पूजा करून घेतलेली आहे. आणि मला आज पांढरी फुले नाही मिळाली म्हणून मी लाल गुलाबाची फुलंच वापरलेली आहेत पूजेसाठी. देवींना लाल आणि पिंडीला पांढरी फुले वाहायची असतात, पण मिळाली नाही त्यामुळे मी सगळीकडे लाल फुलं वापरले ती गुलाबाची. तर बघा, हळदी कुंकू लावल्यानंतर मूर्ती किती छान अशा उठून दिसायला लागलेल्या आहेत. तर बघा, मूर्तींना हळदी कुंकू लावल्यानंतर छान अशा उठून दिसतात, सुंदर दिसत आहेत. तर पिंडीला मी विभूती वाहून घेतलेली आहे, म्हणजे विभूती लावलेली आहे आणि आता अक्षदा वाहत आहे. तर बघा, इथं छान अशी पूजा करून घेतलेली आहे मी. माझ्याकडे छोटीशी रुद्राक्षाची माळ आहे, ती पण मी पिंडीला घातलेली आहे आणि फळे ठेवले, साखर ठेवलेली आहे. तर मी आता आरती करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या दिवसाची पूजा केलेली आहे. सर्वांना हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, व्हिडिओ थोडा पुढे मागं झालेला आहे, थोडंफार मिस्टेक होतंच. तर छान अशी आजची माझी पूजा झालेली आहे आणि फ्रेश वातावरण, असं सण असेल तर एकदम वातावरण प्रसन्न राहतं घरात. तर मी आता आरती करून घेणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.